आपण इंग्रजी शिकायला सुरुवात कुठून करायची हे आपल्यासमोर पहिला प्रश्न असतो. तर पहा, पहिल्यांदा बेसिक्स पकडायचे. बेसिक्स म्हणजे कसं, जसं की am is are आहे, have has आहे, याच्या कॉम्बिनेशननं सेंटेन्स बनवायचे. समजा मी शिक्षक आहे तर I am a teacher आणि मला म्हणायचंय मला नॉलेज आहे, I have knowledge, I am a teacher and I have a knowledge. तुम्हाला म्हणायचंय तो ऍक्टर आहे आणि त्याच्याकडे ऍक्टिंगचं स्किल आहे, तर he is an actor and he has skill of acting. या पद्धतीनं सुरुवात कराल. नंतर was were घ्यायचंय आणि had दोन्हीचं सोबत प्रॅक्टिस करायचे. जसं की आपण म्हटलं Maharana Pratap was a great warrior. Maharana Pratap एक महान योद्धा होते आणि त्यांच्याकडं तलवार होती, तर and he had a sword, त्यांच्याकडे तलवार होती. या पद्धतीनं प्रॅक्टिस कराल. नंतर फ्युचरकडे जायचंय, will be घ्यायचं आणि will have घ्यायचं आणि या दोन्हीच्या कॉम्बिनेशननं सेंटेन्सेस बनवायचे. जसं की तुम्ही म्हणले she will be a doctor, ती डॉक्टर असेल, and she will have many patients, तिच्याकडे अनेक पेशंट्स असतील. तर इथं काय करायचे, am is are, have has, was were, had, will be, will have या तिन्हीच्या कॉम्बिनेशननं जेवढे जास्तीत जास्त सेंटेन्सेस बनवता येतील तेवढे बनवायचे. पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, am is are कधी यूज केलं जातं, आय असेल एम यूज केलं जातं, ही शी it असेल is use केलं जातं, we you दे असेल are use केलं जातं किंवा अनेक वचनी असेल तर are use केलं जातं. Have has कधी यूज केलं जातं, आय असेल have use केलं जातं, वी असेल have, you असेल have, he she it असेल तर हॅज, दे असेल तर have आणि कोणी एक जण असेल तर हॅज यूज केलं जातं. Will be आणि will have कोणत्याही सब्जेक्टसाठी आपण यूज करत असतो. am is are use करताना लक्षात ठेवायचं, कर्ता स्वतःच आहे तर am is are use करा. जसं की आपल्याला म्हणायचं ती नर्स आहे, ती आहे तीच नर्स आहे, तर she is a nurse येईल. आता तुम्हाला म्हणायचं तिच्याकडे सलाईनची बॉटल आहे, तर शी हॅज म्हणजे कर्त्याकडे आहे किंवा कर्त्याला आहे, तर she has a saline bottle. तुम्ही म्हटले ती स्टुडंट आहे, तर she is a student, कारण ती आहे ती स्टुडंट आहे म्हणजे कर्ताय she, she is a student, ती स्टुडंट आहे. आणि तुम्हाला म्हणायचं तिच्याकडे स्कूटी आहे, तर she has a scooty. तसंच was were आणि हॅडचा यूज करायचा आहे. जसं की तुम्हाला म्हणायचंय तो राजा होता, तर he was a king, किंवा आपण म्हटलं राम अयोध्येचा राजा होता, तर राम वॉज, वॉज सांगतं कर्ता स्वतः काहीतरी होता, Ram was a king of Ayodhya, Ram अयोध्येचा राजा होता आणि रामकडे चांगले गुण होते, Ram had good qualities. तुम्ही म्हटले राम हा अयोध्येचा राजा होता, Ram was a king of Ayodhya. कर्त्याकडे होतं म्हणायचं किंवा कर्त्याला होतं, तर राम had म्हणजे रामकडे होतं. आपलं म्हणायचं रामकडे धनुष्यबाण होता, तर Ram had a bow and arrow. मग हे दोन सेंटेन्स एकत्र करूया, सेंटेन्स बनल Ram was a king of Ayodhya and he had a bow and arrow. Bow and arrow म्हणजे धनुष्यबाण.
राम अयोध्येचा राजा होता व त्याच्याकडे धनुष्यबाण होता. Will be कधी यूज करायचे? ज्यावेळेस तुम्हाला सांगायचे कर्ता स्वतः असेल, जसं की he will be a rich businessman, म्हणजेच तो श्रीमंत बिझनेसमन असेल. आणि तुम्हाला सांगायचे त्याच्याकडे असेल, त्याच्याकडे असेल तर will have use करा. मग तुम्ही म्हणाल he will have a lot of money. Lot of म्हणजे खूप, त्याच्याकडे खूप पैसा असेल. तर will be स्वतः असेल, will have त्याच्याकडे असेल. म्हणजे कर्ता स्वतः असेल तर will be use करा, कर्त्याकडे असेल तर will have use करा. तर जेव्हाही तुम्ही इंग्रजी शिकायला सुरुवात करणार आहे, सुरुवातीला हे बेसिक्स क्लिअर करा. Am is are कधी यूज केलं जातंय, have has कधी यूज केलं जातंय, was were कधी यूज केलं जातंय, had कधी यूज केलं जातंय, will be कधी यूज केलं जातंय आणि will have कधी यूज केलं जातंय.